दृष्टीप्रसाद पुष्ट्यायू म्हणजे तळपायाला तेल लावलं तर डोळ्याची दृष्टी चांगली व्हायला मदत होते. म्हणजे आयुर्वेदाची गंमत कशी आहे बघा, तेल लावतोय आपण तळपायाला, परंतु फायदा मिळतोय डोळ्याला. काही आजारांचं असं असतं, आयुर्वेदामध्ये अशा वेगवेगळ्या शाखा सांगून ठेवलेल्या आहेत, परंतु शरीराचं इंटरलिंकिंग जे आहे ना ते आयुर्वेदशास्त्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं वर्णन केलं आहे. म्हणजे आपल्याला मूळव्याधीचा आजार असेल तर आपण पोटातनं तर औषधं सगळेच देतात, पण आयुर्वेदामध्ये काही औषधं अशी आहेत, अंजन नावाचा एक प्रकार आहे, म्हणजे डोळ्यामध्ये औषधी तूप तेल वगैरे घालणं, तर अंजन केल्यानंतर मूळव्याध कमी होते. तर हे बऱ्याच लोकांना आश्चर्यकारक वाटतं, परंतु हे प्रॅक्टिकली बघायला मिळतं. तर हा तळपायाला तेल लावलं की डोळ्याला चांगला फायदा होतो, डोळ्याची दृष्टी सुधारते, डोकं शांत व्हायला मदत होते. दृष्टीप्रसाद पुष्टी आयु, त्वचेवरती एक ग्लो यायला लागतो तेल लावल्यामुळं. त्याचबरोबर त्वचेवाटे घाम जेव्हा येतो तेव्हा त्वचेवाटे घाण निघून जायला मदत होते, शरीर पुष्ट होतं, आयु म्हणजे आयुष्य वाढतं. त्याच पुढं सांगितलं सुत्वक स्वप्नदार्ढकृत, म्हणजेच त्वचा तर चांगली होतेच, स्वप्न म्हणजे झोप चांगली लागते, आणि दार्ढ्यकृत म्हणजे शरीराला कणखरपणा येतो. शरीराला कणखरपणा आला की मनाला कणखरपणा यायला चालू होतो. तर ह्या ज्या